शेकाप म्हणजे शेतकरी कामगार पक्ष हा तोच पक्ष आहे ज्या पक्षाच्या चिन्हावर सांगोला मतदारसंघात स्वर्गीय गणपतराव देशमुख अकरा वेळा आमदार म्हणून निवडून आले होते, जो आजही एक विक्रम आहे. त्यांनी चोपन्न वर्षे विधानसभेत सांगोला मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. या शेकापचे सरचिटणीस आहेत जयंत प्रभाकर पाटील. शेतकरी कामगार पक्षाचा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्धार मेळावा नुकताच मुरुड येथे पार पडला. या मेळाव्यात जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभेचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्यावर टीका केली. सुनील तटकरेंचा राजकीय बदला घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं. शेकापची जिल्ह्यात पाच लाख मतं आहेत, त्यामुळे तटकरेंचा विजय होऊ शकणार नाही असा दावाही त्यांनी केला. म्हणूनच आज आपण शेकापचा इतिहास काय आहे, या पक्षाची सध्या महाराष्ट्रात ताकद किती आहे आणि जयंत पाटलांनी केलेल्या दाव्याप्रमाणे सुनील तटकरेंना पराभूत करण्यासाठी खरंच शेकापकडे रायगड जिल्ह्यात पाच लाख मते आहेत का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. एकोणीसशे सेहेचाळीसला शंकरराव मोरे यांनी काँग्रेसमधील काही सहकाऱ्यांशी आपण वेगळा मार्ग निवडला पाहिजे असं मत व्यक्त केलं व काही आमदारांच्या मदतीने शेतकरी कामकरी संघ स्थापन केला. या संघाच्या स्थापनेनंतर मोरे यांच्यावर काँग्रेसमधील विरोधकांनी टीकास्त्र सोडलं. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनीही या संघाला विरोध केला होता. पण तरीही शंकरराव मोरे यांनी पुणे येथे काँग्रेसमधून शेतकरी कामकरी संघात आलेल्या नेत्यांना एकत्र करून शेतकरी कामगार पक्षाची स्थापना केली. एकोणीसशे बावन्नला महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे अठ्ठावीस आमदार निवडून आले होते, तर शंकरराव मोरे यांच्यासह काही नेते लोकसभेवरही निवडून गेले होते. पण शेकापला हे यश फार काळ टिकवता आलं नाही. हळूहळू या पक्षाचे अस्तित्व कमी होत गेले. पण महाराष्ट्रातील काही भागात मात्र शेकापने आपले अस्तित्व यशस्वीपणे टिकवले. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघातून शेकापचे गणपतराव देशमुख अकरा वेळा विधानसभेत निवडून गेले होते. त्यांनी दोन हजार एकोणीसला वृद्धत्वामुळे निवडणूक लढवण्यास नकार दिल्यानंतर येथे शिवसेनेचे आमदार निवडून आले. मात्र तोपर्यंत या मतदारसंघावर या पक्षाचेच वर्चस्व होते. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यातही शेकाप आजवर आपले अस्तित्व काही प्रमाणात टिकवून आहे. रायगडमधील अलिबाग विधानसभा मतदारसंघातही दोन हजार चौदापर्यंत शेकापचे वर्चस्व होते. शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते म्हणून ओळख असलेले दी बा पाटीलही पनवेलमधून पाच वेळा आमदार आणि दोन वेळा रायगडमधून खासदार म्हणून निवडून गेले होते. शेकापचे सध्याचे सरचिटणीस जयंत पाटील हे विधान परिषदेवर आमदार आहेत. असा काहीसा राजकीय इतिहास या पक्षाचा आहे.
पण मुख्य प्रश्न हा आहे की आज सुनील तटकरेंना आव्हान देण्याएवढी आणि पाच लाख मते असण्याचा दावा करण्याएवढी ताकद शेकापकडे आहे का? आजची परिस्थिती पाहिली तर जयंत पाटील विधान परिषदेवर आमदार आहेत आणि पक्षाचे आणखी एक नेते बाळाराम पाटील हेही दोन हजार तेवीस पर्यंत कोकण शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेत निवडून गेले होते. दोन हजार सतरा साली महाराष्ट्रामध्ये पक्षाचे चार विधानसभा सदस्य आणि एक विधान परिषद सदस्य होते. तसेच रायगड जिल्हा परिषद आणि पेण, पनवेल, अलिबाग, सांगोला पंचायत समितीवर शेकापची सत्ता होती. रायगडसह इतर नांदेड, सोलापूर, नाशिक, परभणी, नागपूर या पाच जिल्हा परिषदांमध्ये पक्षाचे काही सदस्य निवडून आले होते. पण दोन हजार एकोणीस विधानसभेला शेकापचा एकही सदस्य निवडून आला नाही. त्यामुळे विधान परिषदेवर असलेले जयंत पाटील आणि महाराष्ट्रातील काही जिल्हा परिषदा आणि नगर परिषदांमध्ये त्रोटक वर्चस्व वगळता आज शेकापकडे काहीही राहिलं नाहीये. रायगड लोकसभेचा विचार केल्यास येथे दोन हजार चौदाला या पक्षाचे उमेदवार रमेश कदम यांना एक लाख एकोणतीस हजार मते मिळाली होती. परंतु दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीसोबत युती केल्याने त्यांनी उमेदवारच उभा केला नव्हता. विशेष म्हणजे राष्ट्रवादीशी युती केल्यावरही सुनील तटकरेंचा विजय तर झाला, पण त्यांचा लीड हा एकवीस हजारांचा होता. त्यामुळे शेकापची सगळी मते जरी त्यांना पडली असं मानलं तरीही आमची येथे पाच लाख मते असल्याचा दावा फोल ठरतो. त्यामुळे शेकाप नेते जयंत पाटलांनी सुनील तटकरेंना पाडण्याचा चंग बांधला असला आणि शेकापची पाच लाख मते असल्याचा दावा केला असला तरी त्यांच्या पक्षाची एवढी ताकद उरली आहे असं चित्र नाही. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटलांनी सभेच्या स्टेजवरून तटकरेंना दिलेलं आव्हान पेलवण्याची ताकद त्यांच्या पक्षात आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.